नमस्कार, मी डॉक्टर प्रतिभा जाधव, SYBA Iks, निवडक गोष्टींच्या गुहेत सत्र 1 7.6 पंजाबी लोककथा आहे. शीर्षक आहे पंजाबचे भोजन. एक पंजाबी आणि एक काश्मीरी असे दोन मित्र होते. एकदा पंजाबी आपल्या काश्मीरी मित्राकडे गेला. त्याने त्याचे यथोचित स्वागत केले आणि विविध प्रकारचे बरेच स्वादिष्ट पदार्थ जेवणासाठी बनवले. तो पंजाबी म्हणाला, मित्रा, तुझ्याकडील जेवण तर एखाद्या राजाच्या थाटामाटासारखं आहे, परंतु हे जेवण आमच्या गावातल्या जेवणाची बरोबरी करू शकणार नाही. काही दिवसानंतर तो काश्मीरी आपल्या पंजाबी मित्राच्या गावी गेला. त्या पंजाबी मित्राने जेवणाच्या वेळेस गव्हाच्या चपात्या, दह्याची मोठी वाटी आणि भाजीचा एक मोठा वाडगा आणून ठेवला. त्या काश्मीरी मित्राला वाटलं अजून काही चांगले पदार्थ येतील, पण त्याचा मित्र म्हणाला, मित्रा, जेवण सुरू कर. काश्मीरी मित्राने चुपचाप जेवण केलं. तो तेथे आठवडाभर राहिला. रोज असंच साधं जेवण. निघताना त्यानं विचारलं, मित्रा, मला हे कळलं नाही की तू जेव्हा माझ्याकडे आला तेव्हा मी तुला विविध पदार्थ असलेलं स्वादिष्ट जेवण दिलं. तू इथे मला साधं सामान्य पदार्थांचं जेवण दिलं, तरी पण तू तिथं म्हणत होता की काश्मीरी जेवण आमच्या गावातल्या जेवणाची बरोबरी करू शकणार नाही, हे कसं काय? तेव्हा तो पंजाबी म्हणाला, मित्रा, आम्ही गावातील भोळी व साधी माणसं आहोत, म्हणून आमचा स्वभाव आणि जेवण पण साधं असतं. आमच्या उत्तम प्रकृती आणि संपन्नतेचं हेच रहस्य आहे. तुम्ही तिथे जेवणासाठी जे पदार्थ बनवले होते ते नक्कीच किमती होते. तू येथे जे जेवण घेतलं ते साधं होतं, परंतु त्यात जीवनावश्यक घटक जास्त आहेत. मग महाग पदार्थांचा काय उपयोग? काश्मीरी मित्र आपल्या पंजाबी मित्राशी सहमत झाला आणि तेथून एक नवीन व्यक्ती होऊन परतला. आता तो घरी साधे पण पौष्टिक जेवण घेत असतो. धन्यवाद.